हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी Prital and welcome to my channel ज्याचं नाव आहे प्रीतल्स व्लॉग. आपण जेव्हा वास्तू घेतो, मग ती भाड्याची असो किंवा स्वतःची, सगळ्यात आधी आपण जागा निश्चित करतो ती म्हणजे आपल्या देवघराची. आपलं देवघर कुठल्या दिशेला असावं, आपलं देवघर कसं असावं, देवघर ज्या वास्तूत किंवा ज्या दिशेला आपण ठेवणार आहोत त्या जागेवर, त्या दिशेवर सूर्यप्रकाश किंवा प्रकाश लख्ख असणं गरजेचं असतं. देवघर हे पूर्वेला, पश्चिमेला किंवा उत्तरेला असणं महत्त्वाचं असतं. या सगळ्या गोष्टी आपण पाहतो आपल्या देवघरासाठी. वास्तू भाड्याची असो किंवा स्वतःची, जर आपल्या घरातलं देवघर हे जर योग्य दिशेला किंवा योग्य पद्धतीने मांडलं तर त्याचे सकारात्मक परिणाम आपल्या वास्तूवर आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यावर होतात. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे माझ्या घरातलं देवघर. मी माझ्या घरातल्या देवघरामध्ये कुठल्या मूर्तींची स्थापना केली आहे, मी त्यांची मांडणी कशी केली आहे, ते कुठल्या दिशेला आहे, हे सगळं मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. आणि काही महत्त्वाच्या टिप्स ज्या रोजच्या पूजेसाठी किंवा आपल्या देवघरासाठी उपयोगी होतील अशा काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर आता पाहूया माझं देवघर. माझ्या घरातलं देवघर हे माझ्या घराच्या पूर्वेच्या भिंतीला, पूर्व आणि उत्तरेच्या कोपऱ्यात म्हणजे ईशान्य कोपऱ्यात आहे. कारण देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावं. आणि हे देवघर आम्ही ऑर्डरने बनवून घेतलं. माझी उंची 5 फूट 3 इंच, त्याच्यापेक्षा थोडं कमी असं हे देवघर आहे. कारण मला आणि प्रवीणला देवघर असंच हवं होतं, जेणेकरून बसून शांतपणे एकचित्ताने महाराजांची सेवा करता येईल, म्हणून आम्ही असं बैठं देवघर घेतलं. आणि दुसरा उद्देश होता की स्वामींचा फोटो आणि बाप्पाचा फोटो आम्हाला देवघरातच ठेवायचा होता. तर हे आहे माझं देवघर जे ईशान्य कोपऱ्यात आहे. देवघराच्या वरती ही खिडकी आहे, त्यामुळे सूर्यप्रकाशही भरपूर असा ह्या देवघरात पडतो. देवघराच्या या देव्हाराच्या वर शुभ लाभ आणि स्वस्तिकचं चिन्ह कोरलेलं आहे. तसंच दोन्ही बाजूला अशी छान डिझाईन आहे. त्याचबरोबर मी आतमध्ये एक छानशी लाईट लावून घेतली आहे आणि ही दोन्ही डिझाईन त्याच्यामुळे खेळती हवा ह्या देव्हारात राहते. तसेच हे दोन मोठे ड्रॉवर आहेत ज्याच्यामध्ये मी रोजच्या पूजेसाठी लागणारे अगरबत्ती, धूप, कापूर आणि ह्या तुपाच्या वाती ठेवता येतील. त्यामुळे पूजा करताना पटकन ह्या सगळ्या गोष्टी हँडी मिळतात, खूप धावाधाव करावी लागत नाही. तसंच दुसऱ्या साईडच्या ड्रॉवरमध्ये सुद्धा देवाची रोजची वाचनातली पुस्तकं, काही देवाची वस्त्र हे सगळं ठेवलं आहे. आणि वरती ह्या फ्लॅट फळ्या आहेत ज्याच्यावर दिवे किंवा नैवेद्य ठेवला जातो. आता पाहूया माझ्या देवघरातली ही देवांची मांडणी. 2 स्टेप्सची मांडणी मी ह्या देवघरात ठेवली आहे.
पहिल्या मांडणीवर अगदी मध्यभागी म्हणजेच आद्यदेवता श्री गणेश, गणपती बाप्पाची पितळेची एक छोटीशी मूर्ती इथे आहे. गणपती बाप्पाच्या डाव्या साईडला आणि माझ्या उजव्या हाताला लक्ष्मी मातेची मूर्ती जी चांदीची आहे, त्याच्याच बाजूला महाराजांची आणि दत्तप्रभूंची एक छोटीशी फ्रेम आणि अन्नपूर्णा मातेची ही पितळेची मूर्ती जी मला माझ्या आईने लग्नात दिली आहे. आणि त्याच्याच वरती कोल्हापूर निवासिनी अंबाबाईचा हा छोटा फोटो, त्याचबरोबर श्रीयंत्र आणि लक्ष्मी मातेचा हा चांदीचा सिक्का आणि लक्ष्मीप्रिय ही कवडी जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि त्याच्या बाजूलाच कुलदेवी तुळजाभवानी आईची ही मूर्ती मी इथे ठेवली आहे. आईला साडी, छोटंसं मंगळसूत्र, नथ आणि गजरा घालून सुशोभित करून ठेवलं आहे, कारण आत्ताच प्रवीणची पूजा झाली. त्याच्याच बाजूला वैभवलक्ष्मी व्रतामधील धनलक्ष्मी मातेचा फोटो, श्रीयंत्र, लक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र आणि गणेश यंत्र ह्याची एक छोटीशी फ्रेम इथे आहे. त्याचबरोबर सरस्वती मातेचं हे चिन्ह, सरस्वती पाटी जी मी इथे ठेवली आहे. आणि हे सगळं म्हणजे मूर्त्या किंवा हे यंत्र ठेवण्यासाठी मी हे असं आसन ठेवते. कुठल्याही देवाच्या मूर्त्या किंवा यंत्र ठेवण्यापूर्वी त्यांना आसनावर बसवायचं. जसं की मी ही तुळजा मातेच्या मूर्तीच्या खाली हा चौरंग ठेवला आणि त्याच्यावर हे सुंदर असं वस्त्र आणि त्यावर आई भवानीची मूर्ती ठेवली आहे. आणि आता पाहूया पुन्हा देव्हाऱ्यातली दुसरी बाजू. मध्यभागी श्री स्वामी समर्थ नावाची पाटी आहे आणि गणेश मूर्तीच्या वरच्या स्टेपवर मध्यभागी महाराष्ट्राची आद्य देव म्हणजेच श्री विठ्ठल रखुमाई, त्यांच्या बाजूला विष्णू अवतार श्री बाळकृष्ण आणि अंबाबाई. विठ्ठल रखुमाईच्या उजव्या बाजूला आणि माझ्या हाताच्या डाव्या बाजूला महाराजांच्या पादुका आणि महाराजांची मूर्ती, ज्याला महाराजांना आसन दिलंय आणि दोन छोटे लोड महाराजांच्या बाजूला ठेवले. आणि त्याच्याच पाठीमागे महाराजांचा हा मोठा फोटो जो सगळ्यात पहिला माझ्या घरी आला आणि महाराजांच्या बाजूलाच हे मोरपंख ठेवलेत. असं म्हणतात की देव्हाऱ्यात देवासमोर किंवा देवाच्या बाजूला, स्वामींच्या बाजूला हे मोरपीस नक्की ठेवावे. दर गुरुवारी श्री स्वामी महाराजांच्या मूर्तीची प्रवीण अभिषेक करतो, पूजा करतो आणि तसंच शुक्रवारी माता तुळजाभवानीच्या मूर्तीला आम्ही अभिषेक करतो. इकडे सद्गुरू श्री शंकर महाराजांचा छोटासा फोटो महाराजांच्या फोटोखाली आहे. स्वामींसाठी तीर्थ ठेवलं आहे, महाराजांचं आवडीचं हिना अत्तर, जपमाळ आणि हे श्री स्वामी चरित्र सारामृतचं पुस्तक. स्वामींच्याच बाजूला, त्यांच्या फोटोच्याच बाजूला लालबागचा राजा म्हणजे आपले बाप्पा यांचा मोठा फोटो आहे आणि हा फोटो माझ्या घरी अगदी खूप पहिल्यापासून आहे. तुम्ही जर माझ्या आधीचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला हे गणपती बाप्पाचे फोटो आणि महाराजांचे फोटो नक्कीच दिसतील. इकडे आहे देव्हाऱ्याच्या म्हणजे माझ्या डाव्या बाजूला घंटा, त्याचबरोबर इथे महाराजांसाठी काजू कतरीचा नैवेद्य ठेवला आहे. इथे मी ठेवली आहे धुपारती, जी मी पंढरपूरला गेले होते तेव्हा काही वस्तू घेऊन आले होते, त्यापैकी ही धुपारती. इथे मी दिवा लावला आहे स्वामींसमोर. तसंच स्त्री देवता म्हणजेच भवानी आईच्या बाजूला म्हणजे मूर्तीच्या बाजूला कायम मी हे हळद कुंकूचं भांडं ठेवते जे पितळेचं आहे. आणि आता इथेही मी नैवेद्य ठेवला आहे आणि तुळजाभवानी आईसमोर किंवा स्त्री देवतेसमोर म्हणा मी तुपाचा दिवा लावला आहे. असं म्हणतात की देवासमोर पूजा करताना नेहमी आसन घेऊन बसावं, त्यामुळे हे एक आसन मी कायम देव्हाऱ्यासमोर ठेवते. त्याचप्रमाणे हे टाळ आहे जे रोजच्या आरतीला होतील. तर अशा प्रकारे मी माझ्या देवघरात देवांची मांडणी केली. आपण पूजेला बसल्यानंतर आपल्या उजव्या साईडला म्हणजे उजव्या बाजूला कायम स्त्री देवतांच्या मूर्त्या ठेवाव्यात आणि आपल्या डाव्या बाजूला पुरुष देवतांच्या मूर्त्या ठेवाव्या. त्याचप्रमाणे मध्यभागी आद्य देवता श्री गणेशाची मूर्ती असावी आणि आपल्या गुरूंचं स्थान हे नेहमी उंचावर किंवा उच्च स्थानावर असावं.
आणि आता वेळ आहे त्या इम्पॉर्टंट टिप्सची. अशा काही गोष्टी ज्या केल्याने तुमच्या वास्तूवर आणि त्या अनुषंगाने तुमच्या आयुष्यावर त्याचे सकारात्मक आणि चांगले परिणाम घडून येतील. पण ह्या गोष्टी फॉलो मात्र नक्की करायला हव्या. या गोष्टी मी स्वतः केल्या, मी त्या अजूनही करते आणि त्याचे चांगले परिणाम माझ्या आयुष्यावर, माझ्या वास्तूवर झाले. तर सगळ्यात पहिलं, दर मंगळवारी आणि शुक्रवारी जर तुमच्या देवघरात तुमच्या कुलदेवीचा फोटो असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर तिच्यासमोर तुपाचा दिवा लावायचा आणि तिला सुवासिक गजऱ्याने सजवायचं. केलं तर त्याचे सकारात्मक परिणाम तुमच्या वास्तूवर आणि तुमच्या आयुष्यावर होत असल्याचे तुम्हाला जाणवते. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची टिप्स, देवघरामध्ये कुठल्याही मूर्त्या किंवा फोटोज हे कधीही एकमेकांसमोर ठेवायचे नाहीत, कारण त्या मूर्त्यांमधील किंवा त्या फोटोमधील ज्या काही व्हायब्रेशन्स किंवा जी एनर्जीज असतात त्या एकमेकांमध्ये मिसळल्याने एनर्जीज तयार होते, ज्याचे परिणाम कदाचित तुमच्या वास्तूवर विपरीत घडू शकतात. म्हणूनच देवघरातील मूर्त्या किंवा फोटोज ह्या एकमेकांसमोर कधीही ठेवू नये.
तिसरी टिप्स, देवघर हे नेहमी स्वच्छ असावं. त्यामुळे आठवड्यातून कुठलेही 2 वार ठरवा आणि त्या 2 वारी सगळ्या देवाच्या मूर्त्या किंवा देवांचे फोटो काढून त्यांना स्वच्छ करून देवाला छान पुसून सुशोभित फुलांनी सजवून नेहमी ठेवावा, जेणेकरून देव्हारा स्वच्छ आणि सुंदर राहतो.
असा होता हा आजचा ब्लॉग, ज्यामध्ये मी तुम्हाला माझं देवघर, माझ्या देवघरातील देवांच्या मांडणी, जर असेच काही वेगवेगळ्या विषयांवरचे इम्पॉर्टंट विषयांवरचे व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील, ब्लॉग्स तुम्हाला पाहायचे असतील तर माझा चॅनल प्रीतल्स व्लॉगला नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशाच वेगळ्या विषयावरच्या व्हिडिओजने, ब्लॉग्सने. तोपर्यंत बाय, टेक केअर आणि नमस्कार.